नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंची शिवसेना भाजपमध्ये विलीन. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद घेणार की पक्ष हे विचारलं तर ते मुख्यमंत्रीपद घेतील. उद्या भाजपने एकनाथ शिंदेंना भाजपात पक्ष विलीन करायला लावला आणि त्या मोबदल्यात मुख्यमंत्रीपद दिलं तर एकनाथ शिंदे हे लगेच भाजपमध्ये जातील, असं खळबळजनक विधान संजय राऊत यांनी केलं आहे. शिंदे गट आणि एकनाथ शिंदे हे बाडगे आहेत. बाडगे हे नेहमी मोठ्यांना बाग देतात. मी जेथे आहे तेथे मोठ्याने बाग देतो, मीच कट्टर आहे हे असं म्हणतात. शिंदे गटाकडून तशी बतावणी केली जाते. एकनाथ शिंदे यांचा गट हा भाजपमध्ये विलीन झालाय, त्यांची विधाने त्याच पद्धतीने केली जात आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपसोबत युती केली होती, त्यांनी पक्ष विलीन केला नव्हता. पण एकनाथ शिंदे आणि मंत्रिमंडळातील त्यांचे सहकारी आहेत ते जवळपास भाजपमध्ये विलीन झाले आहेत. जर एकनाथ शिंदेंना भाजपने ऑफर दिली, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद देतो, तुम्ही भाजपमध्ये सामील व्हा, तर ते एका मिनिटाचा विचार न करता भाजपमध्ये सामील होतील. मित्रांनो, आपल्याला संजय राऊत यांच्या विधानाबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.